श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर इथे बघू शकता आपल्या या व्यवसायाला एवढ्या या थोड्याशा सामानापासून सुरुवात झालेली होती. म्हणजे काही हे असे नॉर्मल मी हे दिवे आणलेले होते. त्यानंतर हे गंगाळ एक आणलेलं होतं. त्यानंतर हा कुंचम मेन सगळ्यात ह्याच्यामुळे खूप वाढ झालेली आहे. आणि हे कमळाचा बाऊल जो आहे, नैवेद्याचा बाऊल आहे, एवढ्यापासून मी सुरुवात केलेली होती. त्यानंतर हे जे पाट आहेत आपल्याकडे ते याच्यामध्ये ॲड झालेले होते. त्यानंतर हा कमळाचा एक दिवा आहे तो आपल्याकडे ॲड झालेला होता. त्यानंतर हे शंखचक्र दिवे जे आहेत त्यानंतर हे ॲड झालेले होते. आणि हळूहळू करून असंच सामान मी वाढवत गेलेली होती. आणि त्याच्यानंतर हे ह्या ज्या देवांच्या मूर्त्या आहेत त्या मी ॲड केलेल्या होत्या. मग त्याच्यानंतर ही धूपदाणी मी ॲड केलेली होती याच्यामध्ये. त्यानंतर आपल्याकडे हे जे कासव प्लेट आहे ती ॲड झालेली होती. त्यानंतर हे अष्टलक्ष्मीचे दिवे जे आहेत ते ॲड झालेले होते. तर अशा प्रकारे सगळं हळूहळू सामान आपलं वाढत गेलेलं होतं. आपला व्यवसाय हळूहळू करून वाढत गेलेला होता. हे फक्त तुमच्यामुळे शक्य झालेलं होतं. आणि आता आता कुठे जाऊन आपला व्यवसाय कुठे गेलेला आहे दाखवते मी. तर एवढं सामान आता आपल्याकडे अवेलेबल असतं. डेलीचे ऑर्डर्स आपल्याकडे असतात. तर हे सगळं शक्य झालेलं आहे फक्त तुमच्याचमुळे आणि तुमच्या साथीमुळे आणि तुमच्यामुळे हे फक्त झालेलं आहे. याच्यामध्ये अजून वाढ आपल्याला करायची आहे. आता फक्त घरून चालू आहे, अजून पुढे वाढवायची इच्छा आहे. आता स्वामीं जसं करतील, स्वामींची साथ आणि तुमच्या साथीमुळे हे सगळं शक्य होणार आहे. तर एवढं सगळं बघा आपल्या आता व्यवसाय इथपर्यंत आला आहे. या छोट्याशा सामानापासून एवढं सगळं वाढत गेलेलं आहे आणि अजून याच्यामध्ये तुमच्या साथीने वाढ होणार आहे. श्री स्वामी समर्थ.